Mauli Multistate Co-op Credit Society Limited, शाखा वरुड, मोर्शी शहरात सलग सहा वर्षापासून अविरत ग्राहकांच्या सेवेत. उपलब्ध सुविधा: एस एम एस सुविधा, सोने तारण कर्ज, वाहन तारण कर्ज, वेअरहाऊस तारण कर्ज, अल्पबचत कर्ज, वैयक्तिक कर्ज, दाम तिप्पट योजना एकशे एकवीस महिने, दाम दुप्पट योजना पंच्याहत्तर महिने, महालक्ष्मी विशेष ठेव योजना, मासिक व्याज प्राप्ती योजना. वरुड तालुक्यात पिग्मी आणि आर डी एजंट नेमणे आहे. आमचा पत्ता आहे टी व्ही एस शोरूम समोर, जायंट चौक, वरुड. फोन नंबर शून्य सात डबल दोन नऊ दोन नऊ सात शून्य तीन नऊ.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा मध्ये जागृत विद्यालय वरुड तालुक्यात प्रथम. वरुड स्थानिक स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत विद्यालय वरुड संपूर्ण वरुड तालुक्यातील अव्वल विद्यालय म्हणून ओळखले जाते.
पेट्रोलच्या दरवाढीपासून आता कायमची सुट्टी. आता घेऊन आलोय येवरी गुल्ली electric Parth E V mart showroom. सर्व प्रकारच्या कंपनीचे फायनान्स उपलब्ध. त्वरित कर्ज मंजुरी फायनान्स. आमचा पत्ता आहे पिंटू मोटर्स जवळ, पांढुर्णा रोड, वरुड, जिल्हा अमरावती. संपर्क करण्याकरिता फोन नंबर आठ सहा शून्य पाच एक एक डबल शून्य दोन शून्य किंवा डबल आठ तीन डबल शून्य डबल नऊ शून्य दोन पाच.
विविध शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक व सामाजिक कार्यात विद्यालय अव्वल क्रमांक प्राप्त करीत असते. सत्र दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्य शासनतर्फे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम राबविण्यात आला. जागृत नवयुवक शिक्षण संस्था वरुडद्वारा संचालित स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत विद्यालयाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात वरुड तालुक्यातून बाजी मारत अव्वल आणि सर्वोत्तम ठरली. सर्व सोयी सुविधांनी युक्त गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी शाळा म्हणून नावारूपाला आली आहे. याचे सर्व श्रेय येथील शिक्षक, स्थानिक लोक तसेच शाळा व्यवस्थापक समितीला जाते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत संपूर्ण शाळेचे सुशोभीकरण, विषयानुसार तक्ते, प्रतिकृती, सुविचार, बोधपर चित्रांच्या माध्यमातून संपूर्ण शाळा व वर्ग सजावट, बोलक्या भिंती, भिंतीवर आरोग्यविषयक घोषवाक्ये, पाणी वाचवा यासारख्या संकल्पना साकारल्या आहेत. विद्यार्थी, शिक्षक यांची आरोग्य तपासणी, आरोग्यविषयक चांगल्या सवयी, शाळेमध्ये एक मूल एक झाड नाविन्यपूर्ण उपक्रम, प्रत्येक वर्गात विद्यार्थी मंत्रिमंडळ, अध्ययनातून तंत्रज्ञानाचा वापर, विद्यार्थ्यांना बचतीची सवय लागावी यासाठी विद्यार्थी बँक, विद्यार्थ्यांच्या आरोग्य व स्वच्छतेच्या दृष्टीने कंपोस्ट खत युनिट, शाळा परिसरातील प्लास्टिक व कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करण्यात आले आहे. राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आयोजित वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, योगा, संगीत, नृत्य, चित्रकला, क्रीडा स्पर्धा याचबरोबर मेरी माटी मेरा देश, वीरगाथा वाचन, प्रेरणा दिवस, तंबाखूमुक्त शाळा अभियान, स्वच्छता मॉनिटर यामध्ये या शाळेच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन यशही मिळवले आहे. पावसाच्या पाण्याचा जमिनीमध्ये निचरा व्हावा यासाठी व्यवस्था, गाव, वस्ती व घरांमध्ये विद्यार्थी स्वच्छतेचे संदेश देत आहे. अशा सर्व नाविन्यपूर्ण उपक्रम शाळेत राबवले जात असल्याने मूल्यांकन समितीने योग्य मूल्यांकन करून शाळेला प्रथम क्रमांक दिला आहे. शाळा तालुका स्तरावर तीन लाखाच्या बक्षिसास पात्र ठरली आहे. शाळेने नेहमीच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवित आहे. विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण देण्यात येथील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मेहनत घेतात. गावचा विकास शाळेमुळे होतो, त्यामुळे शाळा विकासाला प्राधान्य दिले जाते. वरुड शहरातील काठीवाले सभागृह येथे पंचायत समिती, शिक्षण विभाग यांच्यामार्फत बक्षीस वितरण पार पडले. या प्रसंगी कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून मोर्शी वरुड विधानसभेचे आमदार माननीय देवेंद्रजी भुयार उपस्थित होते. तसेच माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रिया देशमुख, प्राथमिक शिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनोने, योजना विभाग शिक्षणाधिकारी निखिल मानकर, तहसीलदार रवींद्र चव्हाण, गट विकास अधिकारी सतीश देशमुख, मुख्याधिकारी प्रवीण मानकर, ठाणेदार अवतारसिंग चव्हाण उपस्थित होते. विद्यालयाने मिळवलेल्या या यशाबद्दल जागृत नवयुवक शिक्षण संस्था वरुडचे अध्यक्ष गिरीशजी गांधी, उपाध्यक्ष संतोषजी क्षीरसागर, सचिव डॉक्टर मनोहरजी आंडे, सहसचिव शशिकांतजी बेलसरे, ए एम देशमुख, कोषाध्यक्ष के डी वैद्य, व्यवस्थापक अरुण वानखडे, सहव्यवस्थापक निलेश रडके, सदस्य केवलकृष्ण चौधरी, मधुकर डापे, राजेश गांधी, योगेश देशमुख, रोशन माखीजा यांनी अभिनंदन केले.